इंदिरानगर येथील जॉगिंग ट्रॅक, नाशिक या ठिकाणी ready possession 3 BHK 1 floor 1 flat विकणे आहे. या बिल्डिंगचे एलिव्हेशन बघू शकतात, सुंदर एलिव्हेशन बघायला मिळेल. एका मजल्यावर एक फ्लॅट आहे. टोटल 5 फ्लोअरची बिल्डिंग आहे. बऱ्याच ॲम्युनिटीज देखील या प्रोजेक्टमध्ये आपणास मिळतात. मुख्य दरवाजा, मुख्य फेसिंग पूर्व फेसिंग आहे. देण्यात आलेला लिव्हिंगचा स्पेस, लिव्हिंगला अटॅच रोड फ्रंट बाल्कनी. हा जो फ्लॅट आहे 3 BHK 1800 square फीटचा फ्लॅट आहे. पूर्ण एल शेपमध्ये प्रशस्त बाल्कनी टफन ग्लाससोबत ही आपणास प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. लिव्हिंगचा एरिया देखील स्पेशियस आहे. लिव्हिंगला रोड फ्रंट अटॅच फ्रेंच डोअरसोबत टफन ग्लाससोबत ही बाल्कनी मिळते. देण्यात आलेली प्रत्येक गोष्ट येथे ब्रँडेड आणि क्वालिटी कन्स्ट्रक्शन आपण इथे बघायला मिळेल. मध्ये डायनिंग एरिया बसेल एवढा प्रशस्त लिव्हिंग आहे. देण्यात आलेला किचनचा स्पेस बघू शकता. किचनला लागून dry balcony, utility space, common washroom, पहिला बेडरूम, यानंतर हा दुसरा बेडरूम, दुसऱ्या बेडरूमला अटॅच वॉशरूम, अटॅच मागील बाजूला टफन ग्लाससोबत बाल्कनी आणि या 3 BHK फ्लॅटमधील मास्टर बेडरूम देखील आहे. 3 BHK 1800 square फीटचा फ्लॅट, किंमत आहे 78 लाख, निगोशिएबल.